नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण दिनांक पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस तारखेचे राशी भविष्य जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता सध्या मंगळ योग सुरू झाला आहे आणि त्यामुळे याचा अनेक राशींना फायदा होणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण सर्व बारा राशींचे राशीभविष्य पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे की या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये ओम वासुदेवाय नमः नक्की लिहा. चला तर मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली राशी आहे मेष राशी. आपले मन अधिक संवेदनशील बनेल, त्यामुळे कोणाचे बोलणे किंवा वागणे यामुळे मनाला दुःख होईल. मानसिक भीती बरोबर शारीरिक अस्वस्थतेमुळे आपण बेचैन व्हाल. आईचे स्वास्थ्य खराब असेल. वाहन चालविताना सावधानी बाळगा. आज महत्त्वाचा व्यवहार करू नका. कार्यालय किंवा अन्य ठिकाणी स्त्री वर्गाकडून नुकसान होऊ शकते. आजचा दिवस विद्यार्थ्यांसाठी मध्यम फलदायी आहे. दुसरी राशी आहे सिंह राशी. कर्क आपल्या राशीपासून बारावा भावात असेल. आपण अति भावनाशील व्हाल. एखाद्या स्त्रीमुळे अडचणीत याल. दलाली, चर्चा व वाद ह्यापासून दूर राहणे हितावह राहील. कोर्ट कचेरीच्या बाबतीत काळजी घ्यावी लागेल. वर्तनात संयमित व विवेकी राहावे लागेल. खर्चाचे प्रमाण वाढेल. तिसरी राशी आहे कुंभ राशी. हे दिवस आपल्यासाठी आनंददायी आहेत. कामात यश तसेच कीर्ती मिळेल. कुटुंबियांसह दिवस चांगला जाईल. नोकरी व्यवसायात सहकार्यांचे अपेक्षित सहकार्य मिळेल. घरातील वातावरण आनंदी राहील. शारीरिक व मानसिक स्वास्थ्य उत्तम राहील. चौथी राशी आहे मकर राशी. विविध कारणांनी आपल्या व्यापाराचे विस्तृतीकरण होऊन त्यात वाढ होईल. दलाली, कमिशन, व्याज इत्यादी मार्गांनी उत्पन्नात वाढ होईल. धन लाभ संभवतो. संततीच्या अभ्यासाविषयी चिंता निर्माण होईल. कामात यश मिळेल. विचार अस्थिर व द्विधा मनःस्थिती होईल. भिन्नलिंगी व्यक्तीचा सहवास घडेल. तब्येत उत्तम राहील. वाहन सौख्य व सन्मान प्राप्ती होईल. नवस्त्रांची खरेदी होईल.
एखादा मनोरंजक प्रवास घडेल. तर मित्रांनो, जर तुम्ही अजून हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये ओम वासुदेवाय नमः. चला तर मग पुढील राशी पाहूयात. पाचवी राशी आहे वृषभ राशी. वैयक्तिक विषयात तुमची कामगिरी प्रभावी राहील. कौटुंबिक अनुकूल परिस्थितीचा जास्तीत जास्त फायदा घ्याल. सर्वांचे कल्याण मनात राहील. तुमचा जोडीदार अपेक्षेपेक्षा चांगले काम करेल. तुम्हाला सहकार्य आणि सहवास मिळेल. उपजीविकेच्या क्षेत्रात सकारात्मकता वाढेल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या सहकाऱ्यांसोबत कामाच्या ठिकाणी सलोखा निर्माण करण्यास मदत मिळेल. सहावी राशी आहे मिथुन राशी. तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात बुद्धी आणि कलात्मक विचारांचा लाभ मिळेल. कुटुंबातील ज्येष्ठांचा पाठिंबा राहील. नियोजनबद्ध पद्धतीने अनोख्या प्रयत्नांना चालना मिळेल. उपजीविकेच्या प्रयत्नांना चालना मिळेल. सहकाऱ्यांशी समन्वय वाढेल. गोड वागण्यावर भर द्याल. सातवी राशी आहे कर्क राशी. व्यवसायात अनुकूल स्थिती राहील. व्यावसायिक सहकाऱ्यांची मदत मिळेल. नोकरी व्यवसायात रस वाढेल. व्यावसायिक कामांमध्ये व्यत्यय येऊ शकतो. प्रत्येक कामात सावधगिरी बाळगाल. मर्यादित उत्पन्न असू शकते. संपत्तीवर लक्ष केंद्रित करा. आठवी राशी आहे कन्या राशी. महत्त्वाच्या कामाची जबाबदारी सोपवली जाईल. समाजात प्रतिष्ठा वाढेल. तुम्हाला एखाद्या शुभ कार्यक्रमाचे आमंत्रण मिळेल. शारीरिक श्रम करणाऱ्या लोकांना लक्षणीय यश मिळेल. वडिलांची साथ मिळेल. आत्मविश्वासाने काम कराल. तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे की जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मध्ये ओम वासुदेवाय नमः नक्की लिहा. तर मित्रांनो, नववी राशी आहे तूळ राशी. तुम्ही इतरांकडून घेतलेले पैसे परत करण्यात यशस्वी व्हाल. कामाच्या ठिकाणी योग्य ती पावले उचला. अष्टपैलू पद्धतीने काम करण्याच्या सवयीला प्रोत्साहन देईल. नशिबाच्या जोरावर सर्व परिणाम सकारात्मक होतील. नातेवाईक आणि मित्रांकडून चांगली बातमी मिळेल. करिअर आणि व्यवसायाशी संबंधित स्पर्धांमध्ये यश मिळेल. दहावी राशी आहे वृश्चिक राशी. तुम्ही परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न कराल. वातावरण सामान्य राहील. कुटुंबातील जवळच्या व्यक्तींशी वैचारिक मतभेद होऊ शकतात.
चर्चा आणि संवादात तुम्हाला दबावाचा सामना करावा लागू शकतो. कुटुंबासमवेत देवाचे दर्शन घडेल. वाहन वापरताना काळजी घ्या. तुमच्या मनातील संधी मिळेल. तुमच्या मनातील व्यक्तीला प्रपोज करण्याची कित्येक दिवसाची तुमची इच्छा असेल तर ही संधी आज तुम्हाला मिळणार आहे. फक्त मूड पाहून प्रपोज करा. अकरावी राशी आहे धनु राशी. नात्यात सकारात्मकता येईल. प्रियजनांबद्दल आदर जागृत होईल. धर्म आणि उपासनेत रुची वाढेल. नातेसंबंध सुधारण्यात यश मिळेल. नम्रतेने संबंध जपतील. कौतुकाने बरं वाटेल. महत्त्वाच्या व्यावसायिक सहलीच्या यशामुळे तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला तुमच्या प्रिय व्यक्तीकडून कपडे आणि दागिने मिळतील. नोकरी मिळाल्याने आर्थिक आनंद वाढेल. आर्थिक स्थिती सुधारेल. बारावी आणि शेवटची राशी आहे मीन राशी. मित्रांसोबत आनंददायी सहलीला जाल. तुमच्या प्रिय व्यक्तीची भेट होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधांमध्ये तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. नात्यात काळजी घ्या. कोणताही निर्णय आवेशाने घेऊ नका. वैवाहिक जीवनात पती पत्नीमध्ये चांगला समन्वय राहील. परस्पर संबंध मधुर होतील. तर मित्रांनो, हे होते दिनांक पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस तारखेचे राशी भविष्य. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ओम वासुदेवाय नमः नक्की लिहा. भेटूया पुन्हा एकदा असाच व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.